नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील महत्त्वाची असणारी अष्टविनायक मंदिरं कुठं आहेत आणि त्यावरती कसे प्रश्न येतात हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर हे जे आहे Sangli मध्ये आशिया खंडातील सर्वात मोठा साखर कारखाना वसंतदादा सहकारी साखर कारखाना जो आहे त्याच्या समोर आहे. त्याच्याशी कॉन्टॅक्ट करायचे असेल तर हे पंच्याहत्तर वीस सत्तर सत्तर वीस हा नंबर आहे. लँडलाईन नंबर दोन नऊशे नव्वद नऊशे नव्वद हा आहे. यामध्ये आपले पोलीस भरतीच्या बॅचेस सुरू आहेत, वीकेंड बॅच सुरू आहे, combine रेग्युलर बॅच सुरू आहेत, अशा सर्व बॅचेस मित्रांनो सुरू आहे. तर त्यासाठी एकदा तुम्ही नक्की भेट द्या. ठीक आहे, बघूया आज आपण अष्टविनायक मंदिर. महाराष्ट्रामध्ये अष्टविनायक मंदिर जी आहेत ती नावातच आहेत, आठ मंदिर आहेत. तर त्यापैकी पहिलं म्हणजे एक अष्टविनायक मंदिर एका म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये, सध्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, मग ते कोणतं आहे? सिद्धिविनायक. सिद्धिविनायक अष्टविनायक मंदिर जे आहे सिद्धटेक या ठिकाणी, अहमदनगर जिल्हा आणि सध्याचा तो अहिल्यानगर जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये एकच अष्टविनायक मंदिर आहे. अजून दोन अष्टविनायक मंदिर कुठं आहेत? या रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. कोणतं? एक वरद विनायक महाडमध्ये आहे, दुसरं बल्लाळेश्वर आहे पाली. हे दोन्ही अष्टविनायक मंदिरं जी आहेत ती रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. मग रायगड कुठं आहे? तर कोकणामध्ये आहे, कोकण. प्रादेशिक विभागाचा विचार केला तर रायगड कोकणमध्ये आहे. अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर हे कोणत्या प्रादेशिक विभागात येतो? तर हा पश्चिम महाराष्ट्रात आहे, पश्चिम महाराष्ट्र. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की पाच अष्टविनायक मंदिर, सर्वात जास्त अष्टविनायक मंदिर एकाच म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. मयुरेश्वर म्हणजेच मोरेश्वर अष्टविनायक मंदिर मोरगाव या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये. चिंतामणी अष्टविनायक मंदिर आहे थेऊर या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये. महागणपती रांजणगाव पुणे जिल्ह्यामध्ये. विघ्नेश्वर ओझरमध्ये आहे पुणे जिल्ह्यामध्ये. गिरिजात्मक लेण्यांद्री पुणे जिल्ह्यामध्ये. ही पाच अष्टविनायक मंदिरं आहेत ती पुणे जिल्ह्यामध्ये. मग पुणे जिल्हा कोणत्या प्रादेशिक विभागात येतो? तर पश्चिम महाराष्ट्रात येतो. मग यावरती आपल्याला वेगळा प्रश्न पण तयार होऊ शकतो की महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा विचार करता हे अहमदनगर जिल्ह्यातील एक आणि ही पाच अशी सहा अष्टविनायक मंदिरं कुठं आहेत? तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि कोकणा कोकणामध्ये किती आहेत? तर दोन अष्टविनायक मंदिर आहेत. मग उरलेल्या प्रादेशिक विभागामध्ये अष्टविनायक मंदिर नाहीत. ठीक आहे, बघूया, ही असणारी आपली अष्टविनायक मंदिर आहेत मित्रांनो. गिरिजात्मक, विघ्नेश्वर, महागणपती, चिंतामणी, मयुरेश्वर, बल्लाळेश्वर, वरद विनायक आणि <coughs> सिद्धिविनायक. ठीक आहे, आता यावर आलेले प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. कोणता खालीलपैकी कोणते अष्टविनायक मंदिर पुणे जिल्ह्यामध्ये नाही? <coughs> महागणपती रांजणगाव हा पुणे जिल्ह्यामध्ये आहे. मयुरेश्वर, मोरेश्वर हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे. चिंतामणी <coughs> पुणे जिल्ह्यामध्ये आहे. बल्लाळेश्वर हे अष्टविनायक मंदिर पुणे जिल्ह्यामध्ये नाही, तर ते कोणत्या रायगड जिल्ह्यामध्ये आहे, पाली या ठिकाणी. त्यामुळं हे उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला विचारलेल्या प्रश्नांपैकी पुढचा हा प्रश्न तर बऱ्याच वेळा विचारलेला आहे, प्रत्येक ठिकाणी पोलीस भरतीला विचारलेला आहे. खालीलपैकी कोणते कोणते ठिकाण अष्टविनायकापैकी नाही? पाली, रांजणगाव, मोरगाव हे तिन्ही आहेत. तर चौथं गणपतीपुळे हे गणपती मंदिर आहे, पण अष्टविनायक मध्ये समाविष्ट नसलेलं आहे. ठीक आहे, चला पुणे जिल्ह्यात किती अष्टविनायक मंदिरे आहेत? पुणे जिल्ह्यामध्ये आत्ताच आपण सांगितलेलं आहे, तर पाच अष्टविनायक मंदिर आहेत. पुणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीस ला हा विचारलेला प्रश्न आहे. म्हणजे आपल्याला हे माहित पाहिजे की आता पुणे जिल्ह्यामध्ये विचारले, उद्या पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये किती आहेत? तर सहा आहेत. हे पुणे जिल्ह्यातलं पाच, पुणे जिल्ह्यामध्ये असणारी पाच आणि त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यामध्ये असणारी एक, अशी टोटल सहा अष्टविनायक मंदिर पश्चिम महाराष्ट्रात आहेत आणि कोकणामध्ये दोन रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो आपली असणारी ही शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर आहे. पोलीस भरतीची बॅच सुरू झालेली आहे. हे आपले यशस्वी विद्यार्थी आहेत. मित्रांनो या नंबरशी संपर्क साधा किंवा आपल्या शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरला नक्की भेट द्या. धन्यवाद.